जे सध्या संपूर्ण देशामध्ये एक जाळं पसरले, पण त्याच्याबद्दल शंका देखील व्यक्त केली जाते. अनेक ठिकाणी EVMची संचालक त्या बाबतीत नियुक्त केले भाजप.
शंका कसला, घोटाळाच आहे तो. या देशामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीच्या मार्गानं, सरळ लोकशाहीच्या मार्गानं कोणती निवडणूक जिंकू शकणार नाही, जिंकू शकत नाही. EVM हटी बीजेपी गई, EVM है तो मोदी है. आपण काल पाहिलं असेल, दोन गोष्टी या देशात अत्यंत भयंकर पद्धतीने घडल्या, ज्या या देशाच्या लोकशाहीला आणि परंपरेला अत्यंत कलंकित करणाऱ्या आहेत. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना 20, आणि आप आणि बीजेपी मला वाटतं 14, आणि मतदान हे आप आणि काँग्रेसच्या युतीच्या बाजूने झालेलं आहे 20 नगरसेवकांचं. तरीही त्या पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसवलेल्या व्यक्तीनं 8 मतं बाद करून टाकली, अवैध केली. 8 मतं, लक्षात घ्या. ज्या पद्धतीने ते राहुल नार्वेकरांनी आमचे आमदार अपात्र ठरवले ना, त्याच पद्धतीनं तोच फॉर्म्युला, तोच पॅटर्न, 8 मतं बाद केली आणि विजयी होत असलेल्या काँग्रेस आप युतीच्या महापौराला पराभूत दाखवून बीजेपीच्या उमेदवाराला महापौर केला. हा चंदीगड पॅटर्न लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे. आम्ही आतापर्यंत सीतेचं अपहरण रावणाने केलं हे वाचून आणि ऐकून होतो रामायणामध्ये, की सीतेला रावणानं पळवलं, पवित्र सीतेला. पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनी सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी. या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे. दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे EVM. EVM जे चाललंय ना विरोधी, पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनी सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी. या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे. दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे EVM. EVM जे चाललंय ना, विरोधी पक्षाला काय कळतंय, हा त्यांना भीती वाटते. 2 दिवसापूर्वी उत्तर प्रदेशच्या चंदौली येथे एका दुकानात 200 EVM मशीन सापडल्या, ते जप्त केलं. 200 एका दुकानात. तो भाजपचा पदाधिकारी आहे.
आसाममध्ये सिलचर येथे 300 पेक्षा जास्त EVM machine एका ट्रकमध्ये सापडल्या. तो ट्रक सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या तिकडल्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या नावावर आहे. लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येतात तर तशा EVM machine ठिकठिकाणी सापडतायत, लोक पकडून देत आहेत. हा काय खेळ आहे? त्याहीपेक्षा भयंकर EVM बनवणारी जी कंपनी आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बनवणारी कंपनी भारत इलेक्ट्रिकल लिमिटेड, हा सरकारी उपक्रम आहे. अत्यंत गुप्त पद्धतीने तिकडे काम केलं जातं. तिथे आतापर्यंत कधी राजकीय हस्तक्षेप नव्हता. संरक्षण विषयक सुद्धा अनेक कामं तिथे केली जातात. त्या BELच्या संचालकपदी जिथे EVM बनवले जातं, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले 4 संचालक प्रथमच नेमण्यात आले आणि त्यातले बहुसंख्य पदाधिकारी हे गुजरातचे आहेत. त्यातले एक राजकोटचे श्रीमान मनसुखभाई आहेत. हा मनसुखभाई पॅटर्न आता EVM मध्ये राबवला जातो आहे. त्याच EVM कंपनीमध्ये, त्याच BELमध्ये EVM मध्ये जी कोड आणि चिप टाकली जाते गुप्त, ती सुद्धा तिथेच बनवली जाते आणि त्याच्यावर 4 संचालक जर भारतीय जनता पक्षाने नेमले असतील तर हा मनसुख पॅटर्न आणि चंदीगड पॅटर्न या दोन पॅटर्नच्या माध्यमातूनच पुढली लोकसभा निवडणूक लढली जाईल का अशी शंका लोकांच्या मनात आहे. आधीच लोकांचा EVMवर विश्वास नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये EVM सापडतायत ठिकठिकाणी 1000, 500, 400, या कशासाठी आणि कोणाच्या मालकीच्या आहेत? हा काय घोटाळा आहे? आणि EVM बनवणाऱ्या कंपनीवर भारतीय जनता पक्षानं स्वतःचे 4 स्वतंत्र संचालक का नेमले आहेत हे कोणी सांगू शकेल का? भारतीय जनता पक्ष हा डरपोक पक्ष आहे. लोकांसमोर जायची त्यांच्यामध्ये हिंमत नाही. मग अशा पॅटर्न राहून ते निवडणुका जिंकतात. EVM नसेल किंवा चंदीगड पॅटर्न नसेल तर भारतीय जनता पक्ष म्हणजे बेईमानी केल्याशिवाय ती चंदीगड मधली निवडणूक जिंकू शकत नाही, महापौर पदाची, ग्रामपंचायत निवडणुका जिंकू शकत नाही आणि हे देशावर राज्य करायला निघाले किंवा करतायत.
सर, काल संदीप राऊत यांची चौकशी झाली, 7 तास चौकशी झाली होती.
UCC लागू.
काय नेमकं हे झालं त्यामुळे?
700 तास चौकशी झाली तरी आम्ही तयार आहोत. काल किशोरीताई पेडणेकरांची चौकशी झाली, संदीप राऊत यांची झाली, पण महानगरपालिकेत ज्यांनी खऱ्या अर्थाने घोटाळे केले आहेत, घोटाळे घोटाळे घोटाळे, बरं का, हे सगळे मिस्टर घोटाळे, बरं का, हे सगळे श्रीमान घोटाळे हे एकतर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा शिंदे गटात सामील झालेले आहेत. कोण?
राहुल कलाल.
आणि अमेय कोल्हे पीसी घेणार.
घेऊ द्या हो, घेऊ द्या. त्यांच्या पिसेला कोण काय विचारत आहे, घेऊ द्या ना. सगळे घोटाळेबाज सगळे हे आता तिकडे गेलेले आहेत. गेलेत की नाहीत घोटाळे करून? महापालिका कोणाच्या ताब्यात होती? हेच वापरत होते ना महापालिका. आम्ही नव्हतो महापालिकेत. खिचडीच्या संदर्भातल्या ज्या कंपन्यांना कामं मिळाली यादी जाहीर करा. त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा तटामध्ये गेले आहेत ते जाहीर करा. हे पीसी घेणार, फीसी घेणार, उघडं करेन पूर्णपणे सगळ्यांना. आत्ता सांगतो मी, सगळे लुटीचा पैसा घेऊन पळाले लोक आहेत ते. लूट केली आणि पळाले संरक्षणासाठी. त्यांनी घेऊ द्या पीसी, मग हे सगळे चोर कंपनीचे सगळे वस्त्रहरण करतो आम्ही.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा कुठेतरी वाढत चाललाय.
सर, शिवसेनेचं पॅन कार्ड आणि आधार, ते पॅन कार्डचा जो
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा महाराष्ट्र दौरा येतात.
येऊ द्या ना, महाराष्ट्रात त्यांना वारंवार यावं लागेल, कारण महाराष्ट्रात सध्याच्या सरकारला किंवा सध्याची त्यांची जी काय तथाकथित महायुती आहे ती लोकसभेच्या 4 जागाही जिंकू शकत नाही. म्हणून मोदींना इथे वारंवार प्रचारासाठी यावं लागतंय. निमित्त विकास कामाच्या उद्घाटनाचं असतं, पण ते प्रचारासाठी येत आहेत, त्यांना प्रचार करू द्या.
सर, शिवसेनेचं पॅन कार्ड आणि पॅन कार्डचा गैरवापर केल्याची तक्रार.
और क्या आपका है?
Sir, UCC.
Sir, UCC को लेकर जो है पुष्कर सिंह धामी ने।